ग्रामस्थांची सतर्कता कामी आली, महावितरण तार चोरीचा प्रयत्न फसला. रस्त्यालगत महावितरणचे काम सुरू असल्याचे पाहून अज्ञात चार पाच चोरट्यांनी पाळत ठेवून कामाच्या ठिकाणी असणारी ॲल्युमिनियमची तार ओमनी कारमध्ये भरून चोरून नेत असताना ग्रामस्थांनी चोरट्याचा पाठलाग सुरू केला. आपला ग्रामस्थ पाठलाग करीत असल्याचे लक्षात येताच चोरटे कार सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झाल्याची घटना केकत जळगाव तालुका पैठण शिवारात मध्यरात्री घडली. यासंबंधी अधिक माहिती अशी, डोणगाव विहा मांडवा रस्त्यालगत महावितरणच्या वतीने आपत्कालीन स्थितीत वीज पुरवठा करण्यासाठी कामे करण्यात येत आहेत. बहुतांश ठिकाणी रात्रीला कामावर कोणी थांबत नसल्याने चोरटे महावितरणच्या ॲल्युमिनियमच्या तार व अन्य साहित्याला आपले लक्ष्य बनवित आहेत. मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चार पाच चोरट्यांनी महावितरणच्या केकत जळगाव शिवारातील कामावर पाळत ठेवून मध्यरात्रीला बढेवस्तीसमोर महावितरणच्या ठेकेदारांनी ठेवलेली ॲल्युमिनियमची विद्युत तार चोरट्यांनी ओमनी कार क्रमांक एम एच एकोणतीस आर एकतीस पंच्याऐंशी मध्ये भरली. तोच ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने त्या चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. आपल्याला कोणीतरी पाहिलं व ते आपला पाठलाग करीत असल्याचे चोरट्यांच्या लक्षात आले असता चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. ग्रामस्थांनी चोरट्यांचा एक ते दीड किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. ग्रामस्थ आपला पाठलाग करणे सोडत नसल्याचे लक्षात येताच चोरट्यांनी तार भरलेली कार रस्त्यावर सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झाले. ग्रामस्थांनी या घटनेची माहिती पाचोड पोलीस ठाण्यात दिली असता पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन चोरट्यांचा माग घेतला, परंतु चोरटे अंधार असल्याने मिळून आले नाहीत. अज्ञात तीन ते चार चोरटे ओमनी कारमध्ये विद्युत पुरवठा करणारी तार चोरी करून पसार होत असल्याची माहिती ग्रामस्थांनी टोल फ्री क्रमांक वन वन टू वर दिली. मात्र पोलीस उशिरा पोहोचल्यामुळे चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाल्याचे नागरिकांनी सांगितले. कॉल केल्यावर तब्बल दोन ते अडीच तास उशिराने पोलीस आल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Paithan.